नमस्कार मित्रांनो, बारामतीमध्ये आज दहीहंडीचा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतो आहे आणि याच उत्साहामध्ये आपण फुल जोशमध्ये आपण बारामतीमध्ये पूर्ण दहीहंडी बघणार आहोत. कार्यक्रमात वेगवेगळे, चला आपण आतमध्ये जाऊया. पेन्सिल चौक नाही, हा आहे सिटीन चौक. सिटीन चौकामध्ये सुंदर नृत्यांगना सुंदर प्रकारे डान्स करताना आपल्याला दिसत आहेत. वेगवेगळ्या गाण्यावरती त्यांचा हा डान्स आपल्याला इथंच थांबायला लावतो. खूप सुंदर पद्धतीनं या नृत्यांगना डान्स करतायत आणि खरंच वाखाणण्याजोगं आहे त्यांचं हे नृत्य. पब्लिकला एकाच जागी थिरकावून सोडणारं, एकाच जागी थांबायला लावणारं हे नृत्य सिटीन चौकामधलं आहे. अजितदादा दहीहंडी फेस्टिवल 2025. आणि बऱ्याच ठिकाणी दहीहंडीचं नियोजन केलेलं आहे. खूप सुंदर त्याला लाईटिंगसुद्धा केलेली आहे आणि duplicate Salman Khan, Allu Arjun, reel star आहे ते सगळे. दिसायला सेम हुबेहूब अल्लू अर्जुन आणि सलमान खान. ॲक्टिंग, त्यांची ॲक्टिंगसुद्धा खरंच खूप छान आहे. सलमान खानची ॲक्टिंग खूप छान वाटते आणि अल्लू अर्जुनची दिसायला खूप सुंदर दिसतात. हे सुद्धा स्टार आहेत, रील स्टार आहेत आणि यांना बोलवलेलं आहे अभिजीत काळे मित्रमंडळ, सिल्वर जुबलीच्या समोरचं भिगवण चौकातली ही दहीहंडी आहे आणि या दहीहंडीचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होते आणि खूप छान पद्धतीनं दहीहंडी उत्सव साजरा होतो आहे. तर मित्रांनो, हे रील स्टार आहेत आणि काही वेळामध्ये दहीहंडीचा उत्सव साजरा होईल. वेगवेगळ्या पद्धतीनं सलामी देत आहेत. वेगवेगळे मंडळ जे आहेत ती सलामी देतात. दहीहंडी खूप उंच आहे, पण सलामी द्यायचं काम चाललं आहे. प्रत्येक येणारा संघ हा सलामी देतो आणि जातो आहे. सलामी देणं हे प्रत्येक संघाचं काम असतं. जेव्हा तो सलामी हजेरी द्यायला येतो तिथं, तेव्हा सलामी देणं हे त्याचं काम असतं. सलामी देतात. हा बारामतीतला संघ आहे. अरे बापरे, ढासळली सगळी. लायटिंग खूप मोठ्या प्रमाणात आहे. परत एकदा दुसरं ट्राय करतायत. बघूया आपण ते फोडतात का काय. त्यांचं पण सलामी द्यायचं काम चाललं आहे.
सलामी देत आहेत. सलामी त्यांनी दिली आणि खाली उतरले. मित्रांनो, आपल्याला अशीच बघायची ही आहे भिगवण चौकातील दहीहंडी. अभिजीत काळे मित्र परिवार यांची ही दहीहंडी आहे आणि खूप सुंदर पद्धतीनं सजवलेली ही दहीहंडी खूप छान आहे. आणि पब्लिक इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जमते की गर्दी खूप आहे, कारण या ठिकाणी रील स्टार आलेले आहेत, डुप्लिकेट अल्लू अर्जुन आणि सलमान खान हे आलेले आहेत या ठिकाणी. त्याच्यामुळे त्यांना पाहण्यासाठी गर्दी पण तशी प्रमाणात जमलेली आहे. आपण बघूया आता दहीहंडी कोण कोण फोडते. आपल्याला आतुरता ते फक्त दहीहंडीची. दहीहंडी कोण फोडतो, चिठ्ठ्या काढायचं काम चाललं आहे. प्रथमतः चिठ्ठी, पहिली चिठ्ठी कोणाला मिळते, कोणाची निघते हे त्याच्यावर अवलंबून आहे. दहीहंडी खूप उंच आहे, खाली घ्यायचा प्रयत्न चालला आहे, खाली घ्यायचं विचार आहे आणि दहीहंडी थोडी खाली घेतलेली आहे. विचारायचं काम चाललं आहे, चिठ्ठी काढायचं काम चाललं आहे आणि ठरवतील की दहीहंडी आज कोण फोडणार. तर चिठ्ठी निघलेले जय हनुमान संघ गोखळी यांची चिठ्ठी निघलेली आहे. तर हे अध्यक्ष म्हणजे त्यांची टीम जी आहे त्या टीमचे अध्यक्ष सगळ्यांना सूचना करतायत, युक्ती आखतायत, प्लॅन करतायत की आपण दहीहंडी कशी फोडायची, कशी साजरी करायची. नियोजन चाललं आहे त्यांचं. आणि जयघोष, फुल जोशमध्ये सगळ्यांचा जयघोष आणि त्या जयघोषामध्ये आवाज सगळ्यांचा एक आणि परिसर सगळा दुमदुमतोय घोषाने. तर ही दहीहंडी मित्रांनो खूप उंचीवरती आहे, कमीत कमी 7 ते 8 थर लागू शकतात असा अंदाज आहे. पण बघूया आपण आता किती थरामध्ये जय हनुमान संघ गोखळी ही दहीहंडी फोडतोय ते. मित्रांनो, चालू झाली दहीहंडी, थरावर थर, थरावर थर अशा पद्धतीनं वर चढायचं काम चाललं आहे. दुसरा थर, तिसरा थर, आता तिसऱ्या थराचं काम चाललं आहे आणि तिसरा थर तर कंप्लीट झाला आहे. आता चौथ्या थराचं काम, म्हणजे 4 थर तर आतापर्यंत जुळलेले आहेत, खाली कोणी पडलं नाही, घसरलं नाही.
एक, दोन, तीन, चार, चार थर कम्प्लिटली उभा आहेत मित्रांनो. पाचव्या थराची तयारी चालली आणि पाचव्या थराला सुद्धा आता वर जाण्याची शक्यता आहे. आतापर्यंत सुखरूप दहीहंडी, कोणी घसरलं नाही, कोणी पडलं नाही. पाचव्या थरावरती चाललेत. अरे बापरे, हे पाचव्या थराच्या वर चढलेत. पाच थरावरती गेलेले आहेत, सुखरूपपणे पाच थरावरती आहेत. आणि पाच थर कंप्लीट, सहावा थर कंप्लीट, सातवा थर कंप्लीट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात थर मित्रांनो कंप्लीट लावलेले. त्यांनी दहीहंडीला स्पर्श केलेला आहे आणि दही फोडलेले आहे. दही, दूध आणि आतिषबाजी याच्या जल्लोषामध्ये दहीहंडी फुटलेले आहे. स्वागत आहे मित्रांनो, अभिनंदन जय जय हनुमान संघ गोखळीचं. आणि दहीहंडी फुटली, सगळेजण आपापल्या मार्गाने, आलेली गर्दी कमी होत चालली. चला मित्रांनो, तर आजचा हा दहीहंडी उत्सव जय हनुमान संघ गोखळी यांनी जिंकलेला आहे. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. बाय.